शेवाळवाडी गावासाठी 36 कोटीची पाण्याची योजना मंजूर झाली. तुम्ही पाहिलं असेल, परवा 450 कोटीची Pune महानगरपालिकेच्या स्टँडिंग कमिटीनं काही विकास कामांना मान्यता दिलेली आहे, त्याच्यात शेवाळवाडीचं नाव आहे, 36 कोटी.
मांजरी गावातील साईनाथ कॉलनीमध्ये तब्बल 30 लाख रुपये निधी असलेल्या नवीन ड्रेनेज लाईन कामाचं भूमिपूजन करण्यात आलंय. Pune जिल्हा भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष Rahul Dada Shewale यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडलाय. मांजरीतील साईनाथ कॉलनीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून ड्रेनेजचा प्रश्न चिघळला होता. जुनी ड्रेनेज लाईन 20 वर्षांपूर्वी करण्यात आली होती आणि ती पूर्ण गाळाने भरली होती. त्यामुळे पाणी तुंबणे, दुर्गंधी आणि नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावं लागत होते. या तक्रारीची सतत दखल घेत Rahul Dada Shewale यांनी पाठपुरावा करून Pune मनपाच्या वतीने 30 लाखांचा निधी मंजूर करून घेतला. नागरिकांच्या विनंतीनंतर Pune मनपाचे ड्रेनेज विभागाचे अधिकारी आणि इंजिनियर्स यांनी प्रत्यक्ष पाहणी करून तातडीने नवीन ड्रेनेज लाईन टाकण्याचा निर्णय घेतला आणि त्यानुसार या कामाचं भूमिपूजन संपन्न झालं. भूमिपूजन सोहळा Rahul Dada Shewale, आबासाहेब भगत, बाळासाहेब मोरे, प्रमोद कोदरे, बबन जगताप यांच्या हस्ते पार पडला.
साईनाथ कॉलनीमध्ये Pune महानगरपालिकेच्या वतीनं नव्यानं या ठिकाणी एक ड्रेनेज लाईनचं भूमिपूजन आपल्या सर्वांच्याच शुभ हस्ते आणि साक्षीने या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आपल्याला कल्पना असेल की 18 ऑक्टोबर 2025 रोजी, म्हणजे आता गेल्या महिन्यामध्ये Pune महानगरपालिकेचे आयुक्त सन्माननीय नवल किशोर राम यांनी शेवाळवाडी, मांजरी, केशवनगर या परिसरामध्ये भेटी दिल्या होत्या आणि या भेटीदरम्यान ज्या काही समस्या या परिसराच्या होत्या, उदाहरणार्थ स्ट्रीट लाईट असेल, रस्ते असतील किंवा ड्रेनेज लाईन असतील, आरोग्याच्या समस्या होत्या, कचऱ्याच्या समस्या होत्या, या सगळ्या समस्या आपण त्यांना त्यांच्यापुढे मांडल्या होत्या की या परिसरात या समस्या आहेत आणि त्याची सोडवणूक आपण तात्काळ करा अशी एक मागणी आपण त्या ठिकाणी केली होती. त्यानुसार माननीय आयुक्तांनी जवळजवळ आपली 80% कामं त्या ठिकाणी मार्गी लावलेली आहेत. आपल्याला कल्पना असेल की या सोलापूर रोडला हा जो डिवायडर दिसतोय याच्यावर प्रचंड कचरा होता किंवा बाजूला रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडं उगवली होती, कचरा होता, त्याच्यामध्ये प्लास्टिकच्या बॉटल्स होत्या, त्या सगळ्या साफ करण्याचं काम Pune महानगरपालिकेनं केलेलं आहे. आपण आता आपल्या परिसरामध्ये नव्यानं ज्या ज्या भागामध्ये ड्रेनेज लाईनची आवश्यकता आहे किंवा ज्या ड्रेनेज लाईन खराब झालेल्या आहेत किंवा त्याला अनेक वर्ष झालेली आहेत त्या दुरुस्त करण्याचं किंवा नवीन टाकण्याचं काम करतोय. माननीय आयुक्तांच्या परवानगीनं आपण या ठिकाणी काही भागातल्या ड्रेनेज लाईन करतोय. उदाहरणार्थ परवाच आपण म्हणजे गेल्या आठवड्यामध्ये नंदिनी टकले नगरचा एक गेले 3-4 वर्षाचा एक खूप मोठा प्रश्न होता की त्या ड्रेनेज लाईन ह्या जुन्या झाल्या होत्या, चोकअप झाल्या होत्या आणि अनेक वर्ष त्यातनं पाणी रस्त्यावर येत होतं, त्याचा त्रास नागरिकांना आणि वाहनांना होत होता. आपण त्यांची तातडीची परवानगी घेऊन ती ड्रेनेज लाईन पूर्ण केलेली 8 दिवसात. तो रस्ताही त्याच्यावर जो खोदला होता तोही पूर्ण केला आपण. या ठिकाणी जाऊन ते पाहू शकता. या ठिकाणी आता आपण गेल्याच आठवड्यामध्ये महापालिकेचे काही ड्रेनेजचे अधिकारी आम्ही सगळे या ठिकाणी आलो होतो, या जागेची पाहणी केली. ही ड्रेनेज लाईन आपल्याला नव्याने टाकावे लागेल असा त्यांचा एक निष्कर्ष निघाल्यामुळे आपण ही लाईन या ठिकाणी आज करतोय. त्याचं भूमिपूजन आज तुमच्या सर्वांच्या साक्षीने झालेलं आहे. मला सांगायला निश्चित आवडेल किंवा आनंद होईल की महानगरपालिकेच्या आयुक्तांनी आज आपल्याला या परिसरामध्ये करोडो रुपयाचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. कालच एक वर्तमानपत्रामध्ये बातमी होती की शेवाळवाडी गावासाठी 36 कोटीची पाण्याची योजना मंजूर झाली. तुम्ही पाहिलं असेल, परवा 450 कोटीची Pune महानगरपालिकेच्या स्टँडिंग कमिटीनं काही विकास कामांना मान्यता दिलेली आहे, त्याच्यात शेवाळवाडीचं नाव आहे, 36 कोटी. ते कदाचित भविष्यात आपण प्रमोद, या परिसरात माझ्या डोक्यात एक कल्पना आहे की ही लाईन माझी या मागच्या बिल्डिंगच्या रस्त्यानं त्या ठिकाणी शेवाळवाडीत जाते. भविष्यात आपण तर आणखीन हे 12 MLD पाणी Pune महानगरपालिका शेवाळवाडीला देणार आहे. मी त्याच्यात थोडंसं आयुक्तांशी बोलून तो प्रस्ताव पुन्हा जर त्याच्यामध्ये काही दुरुस्ती करून आणखीन 2-3 MLD जर पाणी वाढवण्याचा प्रयत्न आपण केला किंवा त्याला मान्यता महानगरपालिकेने दिली तर तुम्हाही लोकांना आपण त्याच्यातनं पाणी देऊ शकतो का, याचा एक विचार माझ्या डोक्यात आहे. त्याला कदाचित त्याची मान्यता मिळावी लागेल, तो एक प्रयत्न आपण करू. आता तुम्हाला पाणी या ठिकाणी मिळतच आहे, तर तो एक प्रयत्न माझा त्या ठिकाणी भविष्यातला राहणार आहे. आपण त्याच्या बाबतीत सुद्धा प्रयत्न करू. आज जी ड्रेनेज लाईन होते ही साधारण 30 ते 35 लाख रुपयाची ड्रेनेज लाईन असेल साधारण, त्याचं बजेट त्या ठिकाणी तसं ते निघेल. कारण आता लाईनही आपण मोठी करतोय, रस्ताही खोदून पुन्हा त्याच्यात नव्यानं रस्ता करणार आहे आपण, त्याच्यामुळं हा रस्ताही त्या ठिकाणी नवीन होईल. तुमच्या ज्या ड्रेनेज लाईन तुटल्या जातील त्या तुम्ही पाईप द्या, ज्या तुटलेल्या लाईन असतील ते जोडण्याचं काम या ठिकाणी हे कुठलाही रुपया न घेता त्या ठिकाणी करतील. आणि तातडीनं हा ड्रेनेज लाईन हा रस्ता त्या ठिकाणी जेवढं फास्ट त्या ठिकाणी आपल्याला करता येईल तो रस्ता त्या ठिकाणी चांगल्या क्वालिटीचा, चांगल्या दर्जाची ही ड्रेनेज लाईन असेल. आणि उद्याच्या काळामध्ये जसं आता यांनी सांगितलं बाळासाहेबांनी की याला स्लोप वगैरे या गोष्टी, हे वस्तुस्थिती खरी आहे. सोलापूर रोडला ड्रेनेज लाईनच नाही हे मधल्या
याप्रसंगी पांडुरंग जाधव, दादा भंडारी, बाळासाहेब शिंदे, मंगेश भंडलकर, अविनाश नारायण भंडारी, रतन भंडारी, शामराव शेटे, बापू होले, संतोष शिंदे, बाळासाहेब घुले, दिवेकर साहेब, ढवळे साहेब तसेच महिला आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. साईनाथ कॉलनीतील नागरिकांच्या अनेक वर्षाच्या प्रतीक्षेला अखेर आज पूर्णविराम मिळाला आहे. येणाऱ्या काळात या परिसरातील पाणी तुंबण्याचा आणि दुर्गंधीचा प्रश्न कायमस्वरूपी सुटेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपेसारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता.
प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.